आधीचा Renapur म्हणजेच आता परळी विधानसभा मतदारसंघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मतदारसंघात ज्यांनी कमळ रुजवलं, फुलवलं, वाढवलं त्या गोपीनाथ मुंडेंच्या वारसांनी यंदा पहिल्यांदाच या कमळाच्या चिन्हाला परळी विधानसभेच्या निवडणुकीतून बाद केली आहे. त्यांच्या कन्या पंकजा मुंडे ते म्हणावं तसं कमळ फुलवू शकले नाही, तर पुतणे धनंजय मुंडेंना त्याला सांभाळता आलं नाही. त्यामुळे यंदा पहिल्यांदाच 2024च्या परळी विधानसभेच्या मैदानात मुंडे घराण्यातील उमेदवार दिसतील, पण कमळ मात्र दिसणार नाही. आताचा परळी विधानसभा मतदारसंघ पूर्वी Renapur विधानसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जायचा. भाजपच्या स्थापनेनंतर 1980 साली गोपीनाथ मुंडे यांनी पहिल्यांदाच या मतदारसंघात भाजपचा कमळ फुलवलं. 1980मध्ये त्यांनी कमळ चिन्हावर निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. मग मात्र 1980 पासून 2019पर्यंत परळी विधानसभा म्हटले की मुंडे आणि मुंडे म्हटले की कमळ असं समीकरण झालं होतं. मात्र आता 44 वर्षांनी परळी विधानसभा मतदारसंघात पहिल्यांदाच कमळ चिन्हावर मुंडे घराण्यातील कोणी उमेदवार लढण्याची शक्यता दिसत नाही. पंकजा मुंडे विधान परिषदेवर गेल्यानंतर विधानसभेत उतरणार नाहीत आणि धनंजय मुंडे यांनी घड्याळ हाती बांधल्याने ते कमळावर लढताना दिसणार नाहीत. परळीत 1980 पासून कमळ चिन्हावर निवडणूक लढवणारे गोपीनाथ मुंडे एकदाच पराभूत झाले. 1980मध्ये त्यांचा काँग्रेसचे Pandit Anna Munde यांनी पराभव केला होता. त्यानंतर 1990, 1995, 1999 आणि 2004 अशा सलग चारही निवडणुकीत मुंडे यांनी परळीत कमळ रुजवलं आणि वाढवलं. 2009मध्ये गोपीनाथ मुंडे बीडमधून लोकसभेवर गेल्यानंतर ज्यांच्या नावातूनच कमळाचा अर्थबोध होतो त्या त्यांच्या कन्या पंकजा मुंडे यांच्या हाती परळीची धुरा देण्यात आली. विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांनी आपल्या नावाचा अर्थ सार्थ करून परळीत कमळ फुलवलं. 2013मध्ये त्यांचे चुलत बंधू धनंजय मुंडे यांनी कमळाची साथ सोडत हाती घड्याळ बांधलं. पुढे 2014च्या विधानसभा निवडणुकीत या दोन्ही बहीण भावात लढत झाली. मात्र पंकजा मुंडे यांनी भावाला पराभूत करत परळीत पुन्हा कमळ फुलवलं. 2019मध्ये पुन्हा एकदा हे भाऊ बहीण आमनेसामने उभे टाकले, पण यावेळी परळीकरांनी कमळाला नाकारलं. 1985 नंतर सलग 34 वर्षे परळीत फुलणारे कमळ 2019मध्ये कोमेजले आणि परळीत घड्याळाची टिकटिक सुरू झाली. 2023मध्ये राष्ट्रवादीत फूट पडून अजित पवार गट वेगळा झाला आणि धनंजय मुंडे अजित पवारदादांच्या राष्ट्रवादीत सामील झाले. विशेष म्हणजे आपले काका म्हणजे गोपीनाथ मुंडेकडून राजकीय बाळकडू घेतलेल्या धनंजय मुंडे यांनी भाजपात असेपर्यंत कमळ चिन्हावर एकदाही परळी विधानसभा लढवण्याची संधी मिळाली नाही आणि पुढे त्यांनी पक्ष बदलल्याने परळीतून कमळावर लढण्याचा प्रश्नच मिटला. आता 2024ची विधानसभा निवडणूक तोंडावर आहे, पण परळी विधानसभेत मुंडे घराण्याकडून कमळावर लढणारा एकही उमेदवार या निवडणुकीत नसणार हे जवळपास निश्चित आहे.
पंकजा मुंडे विधान परिषदेवर गेले आहेत, तर विद्यमान आमदार धनंजय मुंडे अजितदादांच्या राष्ट्रवादीत आहेत. एकूणच काय तर तब्बल 44 वर्षांनी यंदा पहिल्यांदाच म्हणजे 2024च्या परळी विधानसभेच्या मैदानात मुंडे घराण्याचा उमेदवार दिसेल, पण कमळ मात्र दिसणार नाही.